डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीची तयारी पूर्ण झाली असून उद्या 14 एप्रिल रोजी सर्वांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी नगरपालिकेसमोरील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात यावे, असे आवाहन आरपीआयचे मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोर गालफाडे यांनी केले.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सातारा जिल्ह्यामध्ये व शहरामध्ये उत्साहामध्ये साजरी होत आहे. त्यामध्ये विविध पक्ष संघटना आणि सर्वच पक्ष संघटनेचे पदाधिकारी जीव ओतून ही जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी जीव ओतून अतिशय परिश्रम घेऊन जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करत असतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका जाती धर्माचे नसून तर पूर्ण मानव जातीचे नेते आहेत आणि त्यांनी स्त्रियांना मूलभूत अधिकार मिळवून दिल्यात, कामगारांना मूलभूत अधिकार मिळवून दिल्यात आणि त्या अशा महामानवाची 133वी जयंती आज सातारा शहरामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी सर्वच जण करत आहे. त्याच्यामध्ये सातारा शहराची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आहे, तीही मोठ्या प्रमाणात सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन काम करत असतात आणि सर्वच पक्ष संघटनेचे पदाधिकारी, सर्वच जे म्हणजे पक्ष असो, संघटना असो, एखादा संघ असो किंवा एखादी शाखा असो, या सर्वच पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं पक्षाच्या वतीनं आणि सर्व इतर बाजूने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करत असतात. मी शाहूनगरवासियांना आणि जिल्हावासियांना आवाहन करेन की आपण शाहू चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सालाबादप्रमाणे आणि नेहमीप्रमाणे आणि उत्साहात सर्व भीमाने अनुयानी आणि बहुजन बांधवांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करीन. आणि आता आमच्यासोबत सर्वच बंडू गाडगे आहेत, पाटोळे आहेत, अमोलजी आहेत, आमचे सर्व मित्र आहेत, ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, सर्वच आम्ही आपापल्या पद्धतीनं जयंती उत्सव साजरा करत आहे आणि समितीही करत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जयंती उत्सव समितीने अतिशय सुंदर आराखडा केलेला आहे आणि जयंती अतिशय उत्साहात साजरी होणार आहे. त्यामुळं मी सर्व शाहूनगरवासियांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण सातारा शहरातील आणि पूर्ण परिसरातील सर्व तयारी झालेली आहे.
आता उद्या सातारा शहरामधून अनेक परिसरातून 15 ते 16 मिरवणुका निघत असतात आणि त्याच्यामध्ये माता भगिनी, तरुण, वृद्ध हे सर्व एकत्र येऊन मिरवणुकीमध्ये येतात आणि इथं या ठिकाणी ती मिरवणूक समाप्त केली जाते. अशा 15-16 मिरवणुका असतात आणि या जयंतीची सर्व तयारी पूर्णपणे झालेली आहे असं मी सांगतो.